जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, पी एम Kisan व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे जर पैसे तुम्हाला आले नसतील, पी एम Kisan योजनेचा सोळावा हप्ता व नमोचा दिवसा दुसरा तिसरा हप्ता जर तुम्हाला आला नसेल तर घाबरू नका, लगेच हे काम करा, तुम्हाला सर्व हप्ते मिळून जातील. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारीच्या दिवशी प्रधानमंत्री यांच्या हस्ते पी एम Kisan योजनेचा सोळावा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता असे केंद्राच्या व राज्याच्या दोन्ही योजनांचे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा करण्यात आले. अठ्ठावीस फेब्रुवारीला यवतमाळ येथून पी एम Kisan योजनेअंतर्गत देशातील नऊ कोटी शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यात एकूण एकवीस हजार कोटी रुपयांचा लाभ थेट डीबीटीद्वारे जमा करण्यात आला. तसेच यावेळी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे देखील वितरण करण्यात आले. या योजनेअंतर्गत राज्यातील सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख शेतकरी कुटुंबांना लाभ देण्यात आला. या दोन्ही योजनांचे मिळून राज्यातील शेतकऱ्यांना अठ्ठावीस फेब्रुवारीच्या दिवशी एकूण सहा हजार रुपये खात्यात मिळाले. परंतु मित्रांनो, राज्यातील बरेच शेतकरी असे आहेत की ज्यांना पी एम Kisan योजनेचे दोन हजार रुपये मिळाले, परंतु नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळाले नाहीत. म्हणजे पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळाले पण नमोचे दुसरे व हप्ते असे चार हजार रुपये मिळाले नाहीत. व तसेच काही शेतकऱ्यांना पी एम Kisan योजनेचा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता मिळाला, परंतु नमोचा तिसरा हप्ता मिळाला नाही. तसेच राज्यात काही असे सुद्धा शेतकरी आहेत की ज्यांना या योजनांचा हप्ता एकही मिळाला नाही, म्हणजे नमोचा दुसरा तिसरा हप्ता मिळाला नाही आणि पी एमचा सहावा सोळावा देखील मिळाला नाही. मग मित्रांनो, जे हप्ते तुम्हाला मिळाले नाहीत ते हप्ते मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे की जेणेकरून तुम्हाला हे हप्ते मिळतील. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कोणाला मिळाला? ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी झाली आहे, ज्या शेतकऱ्यांची बँक खाती के वाय सी झाली आहे, ज्या शेतकऱ्यांचे आपल्या जमिनीचे रेकॉर्ड पोर्टलवर अपलोड आहेत व ज्या शेतकऱ्यांना पी एम Kisan योजनेचा पंधरावा हप्ता मिळाला आहे, अशा राज्यातील सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळाला आहे. मग आता जर तुम्हाला याचे देखील हप्ते मिळाले नाहीत, त्याचे देखील मिळाले नाहीत, तर काय करावं लागेल? तर मित्रांनो, खूप साधी गोष्ट आहे, तुम्हाला या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. वारंवार सांगून देखील आपण शेतकरी मित्र हे गोष्टी करत नाहीत. कृपया ह्या गोष्टी करून घ्या, तुम्हाला शंभर टक्के हे जे हप्ते आहेत ते मिळून जातील. मित्रांनो, तुम्हाला पी एम किसानच्या पोर्टलवरती यायचं आहे आणि आपलं स्टेटस पाहायचं आहे की इथे जे काही पात्र लाभार्थ्यांना पात्र होण्यासाठी जे काही अटी त्यांनी सांगितले आहेत ते पूर्ण आहेत का. मित्रांनो, land seeding, E K Y C status आणि Aadhaar bank account seeding status हे तुमचे पूर्णपणे येस असले पाहिजेत. हे जर तुमचे राईट नसतील, इथे जर तुम्हाला जी हिरवी आणि त्यामध्ये राईटचं जे चिन्ह दिसत आहे तसे जर तुम्हाला तुमच्या land seeding, E K Y status आणि बँक आधार अकाउंट सीडिंगला नसेल तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी करून घ्यायच्या आहेत मित्रांनो. Land seeding status, E K Y status आणि Aadhaar bank account seeding status तुमचं येस असलंच पाहिजे. मग तुमचं हे जर येस नसेल तर काय करायचं? तर मित्रांनो, तुमचं लँड सीडिंग स्टेटस नो दाखवत असेल तर तुम्हाला संबंधित कृषी अधिकाऱ्याकडे जाऊन त्याचे काम करून घ्यायचे आहेत. तुम्हाला तिथे तुमचे जमिनीचे जे काही दस्तावेज असतील ते द्यायचे आहे व तुमचं लँड सीडिंग स्टेटस हे तुम्हाला येस करून मिळेल. जर मित्रांनो तुमचं E K Y C status no दाखवत असेल तर तुम्हाला हे कुठून देखील करता येते, तुमच्या पी एमच्या ॲपवरून देखील करता येते किंवा तुम्ही जवळच्या कोणत्याही बँकमध्ये जाऊन करू शकता किंवा कुठल्याही सी एस सी सेंटरमध्ये जाऊन तुम्ही हे काम करू शकता. मित्रांनो, पुढील गोष्ट म्हणजे आधार सीडिंग. तुमचे आधार सीडिंग जर नो दाखवत असेल तर तुम्हाला कुठल्याही जवळच्या बँकेमध्ये जाऊन तुमचे आधार सीडिंग करून घ्यायचे आहे. मित्रांनो, आधार सीडिंग जर नसेल तर तुमचं डी बी टी मॅपिंग होत नसते व त्यामुळे तुमचे पी एमचे, नमोचे व इतर इतर कोणत्याही योजनेचे पैसे पडत नसतात. मित्रांनो, अजून एक गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते हे अशा बँकेत आहे की ज्या बँकेचे इतर कामकाज दुसऱ्या बँकेच्या तुलनेत स्लो चालते, दुसऱ्या बँकेच्या तुलनेत स्लो चालते, तर अशा शेतकऱ्यांचे नमोचे किंवा पी एमचे देखील हप्ते उशिरा येतील. आणि जर तुम्हाला एकही हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, जी तीन बाबी सांगितली आहेत त्या तीन बाबी पूर्ण करून घ्या. जर होत नसेल तर तुम्ही पोस्टामध्ये जाऊन तुमचं खातं ओपन करा. तिथे खातं ओपन करतानाच तुमच्या सर्व काही बाबी पूर्ण केल्या जातात. तर मित्रांनो, या बाबी लक्षात घ्या व काम करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथे संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.